नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. कापूस लावलेला आहे आज. फक्त कापूसला पाणी कमी म्हणून कापूस सुकाला आहे. पाणी कमी नसला का कापूस किती मोठा झाला सारा, पाया चालू समजा चालू ओके समजा. फक्त आज एखादा व्हिडिओ पडाव म्हणून एखादा घेतलाय मी आज. बैल चारायला आलतो म्हणून कापूस तुम्हाला दाखविलाय की सुकाला असा कापूस, म्हणून मी एखादा व्हिडिओ घ्यावं म्हणलो. जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बस. लावला 10 बॅगी, पाऊस पडला नाही, बैल चारायला आलतो म्हणून एखादा व्हिडिओ घ्यावा म्हणलो. इकडं बैल चारायला मला दाखवतो कापूस 10 बॅगी लावला, पाऊस काही पडत नाही म्हणून आम्हाला पाणी द्यावं लागलं. असं झाडं सुकालेत म्हणून आम्ही त्याची काह्याची सुविधा करावं त्याचा विचार करायला हवा मी मोरचा. झाडं सुकले, 10 बॅकी लावल्यात, 10 बॅकी सुकायच्या म्हणलं किती आमचं नुकसान होईल. त्याच्यामुळं आम्हाला पाणी द्यावं लागणार आहे झाडायला. समजा करायला लागलं नाही, समजा सुकलं मग समजा आमचं बरबादच होतं या. तुमच्या एका व्हिडिओमुळं आमचं समजा झाडाचे झाडं जाते तर पाणी नसलं तर. तुम्हाला दाखवितो झाडं कशी आहेत. मग पुढच्याच व्हिडिओला दाखवले होते झाडं दाखवले ते. फक्त आम्हाला काहीच नाही, तुमच्या आमच्या फक्त चॅनलला सबस्क्राईब पाहिजे, दुसरं काही नाही. लाईक फॉलो करा ना करा, फक्त आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. कसे आहोत तुम्ही? बरे आहोत ना? आम्ही बरे आहोत. तू फक्त आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. झाडं सुकण्यामुळं आम्ही आता त्याची सुविधा करतो आमची आम्ही. तुम्ही फक्त व्हिडिओ पूर्ण बघा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. ही व्हिडिओ बघितला का तुम्हाला मग कळणार आमचे झाडं कसे सुकतेत कसे नाही. मागच्या व्हिडिओमध्ये बैल आला तर म्हणून मी बैलासोबत व्हिडिओ घेतला. तुम्हाला बैल दाखवतो चारायला. कापसाच्या झाडाला पाऊस नाही म्हणून फक्त तुम्हाला एक उपटून दाखवितो. हा का असे सुकालेत आमची झाडं, पाऊस कमी आहे म्हणून सुकालेत. म्हणून तुम्हाला दाखवावा कशी डोळा घ्यावा लागत आहेत. पाऊस पण नाही, 10 बॅग कापूस लावलाय, पाऊस पडत नाही म्हणून आम्ही पाणी द्यायला सुरुवात करतो. बैल आलो तर चारायला म्हणून एखादा घ्यावा म्हणून इडं तुम्ही बघता ना. आमचे फक्त सब करायचं म्हणून ते आम्ही व्हिडिओ काढतो. शकता कसा चारायला बघा कसा खातोय, कसा आहे खाय. आमचे सुकायले, एक बी लावायची सोडून तीन बिया लावल्यात, कशा उगवल्या तर टाईट बघू शकता तुम्ही. अशा बिया आमच्या उगवल्यात. चला मोरचं झाड दाखवितो. ओके, हे असं आहे आमचं मोरचं झाड. तुम्हाला.